पण काही बलाढ्य लोक आहेत जे आज चितळी रोडचे आहेत, मला मारून टाकायच्या धमक्या देतात, मला मारून टाकेल, तू माझ्याबद्दल कोण माहिती मागणारा, मी तुला जीवे
कोण बलाढ्य लोक?
चौकशी आतापर्यंत झालेली नाहीये, तर ते संरक्षण कुठून देणार आम्हाला पोलीस अधिकारी?
ठार मारेल.
हो, धोका वाटतोय, कारण की त्यांनी धमकी वगैरे दिली. जर समजा कुठेही काही आमचं गाडीचं ऍक्सिडेंट वगैरे झालं किंवा.
आज 1 मे महाराष्ट्र दिन, संपूर्ण जगभरामध्ये हा आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा केला जातो आणि 1 मे 1960ला महाराष्ट्र स्वतंत्र झाला, स्वतंत्र राज्याची स्थापना झाली आणि अशा या परिस्थितीमध्ये या ठिकाणी हे कुटुंब, शिंदे कुटुंब उपोषणाला बसलेलं आहे. नेमकं का तुम्ही उपोषणाला बसलेले आहात?
सर, राहाता शहरामध्ये काही दिवसापूर्वी एक अतिक्रमण तोडक कारवाई करण्यात आली होती. त्या अतिक्रमण तोडक कारवाईमध्ये फक्त बलाढ्य लोक, जे पैशावाले लोक आहेत त्यांचे अतिक्रमण हे थांबवण्यात आले. त्यांच्या अतिक्रमणाचे एक वीट सुद्धा हलवली गेली नाही. पण गोरगरीब जनतेची हे पूर्ण घर उद्ध्वस्त केले, त्यांना रस्त्यावर आणण्यात आलं आणि त्यांचे पूर्ण घरं तोडण्यात आले. त्यांना स्वयंपाक सुद्धा आज रस्त्यावर बनवण्यात येत आहे. पण काही बलाढ्य लोक आहेत जे आज चितळी रोडचे आहेत, काही चितळी रोडचा जो विठ्ठल लॉन्स आहे ते राजेंद्र वाबळे म्हणून आहेत, यांचं विठ्ठल लॉन्स आहे हे बेकायदेशीर अनधिकृत बांधकाम मध्ये बनलेलं आहे.
कोण बलाढ्य लोक?
त्याला पार्किंग सुविधा नाही आहेत. त्याचे भरपूर कागदपत्र हे लोकांना चिरीमिरी देऊन बनवण्यात आलेले आहेत. पण तरी सुद्धा ते त्यांची एक अतिक्रमणमध्ये जात असताना 12 मीटर मध्ये त्यांची एक वीट सुद्धा तिथून काढण्यात आलेली नाहीये. त्यांना कुठेतरी पाठीशी घालण्याचं काम हे करतायत असं माझं म्हणणं आहे.
नेमकं म्हणजे राजू वाबळेच का, विठ्ठल लॉन्सच का, इतर काही अतिक्रमणांचा राहत येथील अभ्यास केलाय का?
हो, राहत्याचा अतिक्रमणाचा अभ्यास केलेला आहे. पण जे आता चितळी रोड आहे हा पूर्ण सामसूम झालेला आहे आणि त्याच्यात विठ्ठल लॉन्स हा गोरगरीब जनतेला दिसतोय ना, का तो फ्रंटलाच दिसतोय, त्याच्यात अजून अतिक्रमण वाढत वाढत चाललेलं आहे आणि पुढे पुढे सगळे सरकत चालले, पण त्यांचं अतिक्रमण हटवत नाहीये आणि त्यांच्याबद्दल आवाज उठवण्यासाठी कोणी तिथे तयार होत नाहीये. पण तिथे आमचंही घर तुटण्यात आलेलं आहे, पण गोरगरीब जनतेचंही घर तुटण्यात आलेलं आहे, पण राजू वाबळे यांचं तोडण्यात आलं नाही, कारण ते कुठेतरी दाबदबाव निर्माण करतायत आणि त्यांचं अतिक्रमण थांबवण्यात येतंय. ज्यावेळेस तिथे तोडक कारवाई चालू होती त्यांनी स्वतः ती कारवाई तिथे थांबवली. पुढे त्याच्या समोर त्यांचं जे फर्निचरचं दुकान आहे तिथं सुद्धा त्यांनी ना जिना टाकलेला आहे, तो लोखंडी जिना सुद्धा तोडण्यात आलेला नाही, त्या त्यांचे पॉवर ब्लॉक तोडण्यात आले. तर त्याच्याबद्दल मी माहिती अधिकारामध्ये माझ्या पत्नीने 11/3 रोजी दाखल केला होता माहिती अधिकाराचा अर्ज. पण त्या माहिती अधिकाराच्या अर्जावरती इथल्या काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी मला माहिती न देता उडवाउडवीचे उत्तर दिले आणि ही बातमी कुठून राजू वाबळेपर्यंत पोहोचली कशी, सगळ्यात मोठा माझा प्रश्न हा आहे. का मी माहिती अधिकाराचा अर्ज टाकलेला आहे, मला माहिती न देता ती बातमी समोरच्या पार्टीपर्यंत पोहोचवतात. त्यांचे काही माणसं येतात, त्यांचा मुलगा येतो निखिल वाबळे, मला इथे येऊन आवारामध्ये मला मारून टाकायच्या धमक्या देतात, मला मारून टाकेल, तू माझ्याबद्दल कोण माहिती मागणारा, मी तुला जीवे ठार मारेल. ही सर्व प्रकार हा नगरपालिकेच्या आवारात घडतो, तरी सुद्धा इथल्या सीसीटीव्ही फुटेज मी मागितले असतात, मला इथले अधिकारी सांगतात सीसीटीव्ही फुटेज तांत्रिक कारणामुळे बंद आहे. आज मुख्य अधिकारी हे म्हणजे जबाबदार नागरिक आहेत, राहाता शहराचे, पण त्यांना सुद्धा माहित नाही का सीसीटीव्ही बंद आहे, तरी सुद्धा ते सीसीटीव्ही बंदची मला कारवाई दाखवतात. आणि पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट दाखल करतो तर पोलीस स्टेशन मधले त्यांच्यावर काही कारवाई होत नाही.
CCTV बंद आहेत असं माहिती अधिकारात उत्तर कोणत्या अधिकाऱ्यांनी, जनमाहिती अधिकाऱ्यांनी दिलं?
जनमाहिती अधिकार म्हणून तिथे भिसे साहेब म्हणून येत वाटतं, पण मला त्यांनी लेटर दिले, त्याच्यावर मुख्य अधिकाऱ्यांचा पण स्टॅम्प आहे का त्यांनी मला दिलेलं आहे डायरेक्ट का सीसीटीव्ही बंद आहे, तांत्रिक अडचणीमुळे सीसीटीव्ही बंद आहे. हे माझ्याकडे लेटर सुद्धा आहे त्यांचं.
माहिती अधिकार कायदा हा सरकारनं नागरिकांना दिलेला आहे की माहिती मिळावी म्हणून. कॅमेऱ्यासमोर दाखवा. या कायद्याच्या अनुषंगानं सार्वजनिक प्राधिकरणातली शासकीय कार्यालयातली माहिती ही नागरिकांसाठी खुली करावी असा आदेश आहे. यासाठीचा अधिनियम 2005ला पास झालेला आहे. परंतु राहाता नगरपालिकेतील जनमाहिती अधिकारी तुम्ही बघू शकता, तुम्ही कॅमेरे जवळ घ्या, या ठिकाणी ते स्वतःचं नाव सुद्धा टाकत नाहीत. RTI act मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे माहिती देणाऱ्याने आपलं नाव खाली लिहिलं पाहिजे. या ठिकाणी फक्त स्वाक्षरी आहे, जनमाहिती अधिकारी म्हटलेला आहे. म्हणजेच जर तो अधिकारी या ठिकाणी नाव टाकत नाहीये, माहिती अधिकार कायद्याचा लोगो सुद्धा या ठिकाणी नाहीये, तर मग हा माहिती देणारा अधिकारी कोण याची चौकशी देखील मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी करून त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे किंवा त्या माहिती अधिकाऱ्याला प्रशिक्षणासाठी यशदामध्ये पाठवलं पाहिजे. नेमकं काय लिहिलेलं आहे याच्यात, या माहिती संदर्भात काय सांगाल कॅमेरासमोर?
ह्या माहिती संदर्भात त्यांनी फक्त मला अशी माहिती दिली आहे का तुम्ही जे 4 तारखेची मला अर्ज दाखल केला तर 3 तारखेला आमचा सीसीटीव्ही फुटेज मिळण्याबाबत जो अर्ज दाखल केला होता तर सदरच्या माहितीच्या दिवशी फुटेज बंद असल्यामुळे सीसीटीव्हीचं तांत्रिक कारणास्तव सीसीटीव्ही बंद होती आणि सदरच्या दिवशी फुटेज उपलब्ध नसल्यामुळे आम्ही फुटेज देऊ शकत नाही अशी माहिती मला त्यांनी दिलेली आहे. पण मी त्याच संदर्भात मुख्य अधिकारी साहेब यांना दुसऱ्या दिवशी भेटलो असताना ते मला सांगतात तुम्ही पहिला अपील करा, मी पहिल्या अपिलामध्ये तुमचा अर्ज निकाली काढतो. पण मुख्य अधिकारी सांगतात मला माहितीनुसार मुख्य अधिकारी हे जबाबदार अधिकारी आहेत, पण त्यांना पण माहिती नाही का सीसीटीव्ही फुटेजचं तांत्रिक काम चालू होतं म्हणून. म्हणजे हे कोणतं काम चालू आहे, इथं सर्व भ्रष्टाचार होतोय आणि इथलेच काही अधिकारी हे राजेंद्र वाबळे यांना सामील आहेत आणि ते त्यांना फोन करून इथल्या माहिती देतात का इथे कोण येतं त्यांच्याबद्दल विचारायला.
बरं, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशनचा अनुभव कसा होता? तिथं तुम्ही गेल्यावर अधिकारी काय बोलले, तुमची काय कंप्लेन होती याबाबत?
पोलीस स्टेशनला आम्ही गेल्यानंतर आम्ही सांगितलं का मला निखिल वाबळे व त्यांच्यासोबत 7 ते 8 त्यांचे आधी माणसं होते, त्यांनी मला येऊन नगरपालिकेच्या आवारामध्ये मला येऊन मारून टाकायच्या धमक्या दिल्यात. पण तिथले अधिकारी मला सांगतात का साहेब आता नाही आहेत मोठे, ते येतील, त्यांच्याशी भेट घालून देतो, तुमची NC copy घेतो, तुम्हाला अर्जदार म्हणून तुम्हाला बोलवण्यात येईल, समोरच्या पार्टीला बोलवण्यात येईल. पण तसा कोणताही फोन मला पोलीस स्टेशन मधून आलेला नाही आणि समोरच्या पार्टीला बोलवलं पण किती वेळ बोलवलं, काय बोलवलं हे काहीच समजलेलं नाहीये. मला अर्ज म्हणून मला एकदाही बोलवलं नाही पोलीस स्टेशननी आणि त्याच्यावर शहानिशा केली नाही.
काय तक्रार लिहून घेतली, थोडी वाचून दाखवा थोडक्यात.
माहिती अधिकारानंतरचा पुढचा पार्ट यांचा प्रवास जो झाला या कुटुंबाचा तो पोलीस स्टेशनचा, आपण ऐकूयात. पोलीस स्टेशनला जी एनसी झाली त्यात काय माहिती?
त्याच्यात फक्त त्यांनी असं माहिती दाखल केली का निखिल वाबळे व त्याच्या सोबतचे साथीदार यांनी शिवीगाळ केली आणि मारून टाकायची धमकी केली. त्यांनी 352, 351 आणि 351(3) या कलमानुसार त्यांनी फक्त एनसी दाखल करून घेतली आहे. पण त्या एनसीवर सुद्धा आज एक हप्ता होत आला, अजून सुद्धा काहीही कारवाई नाहीये. ना समोरच्या पार्टीला समन्स देण्यात आलंय, ना त्यांच्यावर कोणती कारवाई केली हे मला काही सांगण्यात आलेलं आहे. हे सर्व फक्त राजेंद्र वाबळे हे दाब दडपशाही करून दाबण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांचं पूर्ण विठ्ठला लॉन्स हे तोडलं पाहिजे हीच माझी मागणी आहे. कारण ते पूर्ण बेकायदेशीररित्या बांधलेलं गेलेलं आहे. तिथे पहिले आरक्षण होतं, आरक्षित जागा होती, ते आरक्षित जागा ही गेली कुठं, ते आरक्षण गेलं कुठं, हाच माझा पहिला सगळ्यात मोठा मुख्य अधिकाऱ्याला प्रश्न आहे. ते गेलं तर गेलं कोणाच्या घशामध्ये आता सध्या, हाच माझा प्रश्न आहे.
बरं, आता हे उपोषण आणखी किती दिवस चालणार आणि रोज 5 तास गेलंय म्हणजे नेमकं कसं शेड्यूल?
हे रोज मी सकाळी 11 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत माझं उपोषण चालणार. हे माझ्या पूर्ण मागण्या मान्य होईपर्यंत हे उपोषण चालणार आहे. निखिल वाबळेला अटक करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याच्या साथीदारांना अटक करून कारवाई झाली पाहिजे आणि फुटेज जे कोणी गायब केलेत ते फुटेज समोर आले पाहिजे. त्याच्यात सर्व काही प्रकार हा समोर येईल. त्यांचे फुटेज कोण कोण अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहेत, इथल्या काही अधिकाऱ्यांच्या सीसीटीव्ही मध्ये जे जे आलेत त्यांच्या काही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालं पाहिजे, कारण त्यांना कोणाचे फोन आलेत, राजेंद्र वाबळे किती वेळेस नगरपालिकेमध्ये आलेत हे सगळं त्यांनी दाखवलं पाहिजे मला.
साधारणपणे या मागणी संदर्भात नामदार राधाकृष्ण विखे पाटलांकडे अर्ज पाठपुरावा संपर्क झालाय?
नाही, काही संपर्क झाला नाही, पण मी लवकरात लवकर त्यांची भेट घेणार आहे आणि त्यांच्यावर गोरगरीब जनतेवर कसा अन्याय इथे होते आणि कसे लोक जे पैशावाले लोक आहे कसे गोरगरीब जनतेवर ते अन्याय करत आहे हे मी त्यांना शहानिशा करून त्यांना दाखवणार आहेत. आणि त्यांचंच अजून एक आहे विठ्ठल लॉन्सच्या पुढे स्वप्नपूर्ती रेसिडेन्सी म्हणून, ते पण बेकायदेशीररित्या अनधिकृत बांधकाम आहेत. याचे सगळे डॉक्युमेंट्स त्यांनी मला आज देण्यात यावे, हे नगरपालिकेकडे माझ्या अपेक्षा आहेत.
नेमकं विठ्ठला लॉन्स किंवा राजेंद्र वाबळे परिसरात अशी चर्चा आहे की तुमच्या आडून काही राजकीय हितसंबंध किंवा तुम्हाला पुढे केले जातं याबद्दल?
नाही, तसं काही संबंध नाही. मी तसा मुळात मी इथला नाहीच आहे, मी इथला एक जावई आहे, पण तरी सुद्धा इथे अन्याय होत आहे, इथे कोणी आवाज उठवत नाही म्हणून मी स्वतः इथे आवाज उठवलेला आहे. कारण माझी पत्नी, माझ्या पत्नीचं इथं घर आहे, त्याच्यासाठी मी स्वतः अन्याय उठवत आणि माझं काही राजकीय पार्श्वभूमी म्हणून मला त्यांच्याशी काही माझं वैर नाहीये, ते मला ओळखत नाही, मी त्यांना ओळखत नाही, म्हणून माझं त्यांच्याशी काही वैर नाही, म्हणून मी काही एक स्वार्थासाठी काही करत नाहीये. मला फक्त एवढीच अपेक्षा होती आणि माझी अपेक्षा ही मुख्य अधिकारी साहेबांकडे होती का मी त्यांच्याकडे माहिती मागितली होती, पण मला निखिल वाबळे हा स्वतः येऊन मला दमदाटी करतो, माझ्यावरती मारण्याच्या धमक्या देतो, तुला मारून टाकेल, तुला कधीच गायब करून टाकेल, हा मला माझ्यावर अन्याय झालेला आहे, त्याच्यामुळे मी हा आवाज उठवलेला आहे.
धमकीमुळे काही पोलिसात संरक्षण वगैरे मागितलंय का तुम्ही?
संरक्षण म्हणून मी अर्ज केलेला आहे, पण अजूनपर्यंत मला काही संरक्षण म्हणून आलेलं नाही. अर्धापर्यंत
अर्जाची चौकशी आतापर्यंत झालेली नाहीये, तर ते संरक्षण कुठून देणार आम्हाला पोलीस अधिकारी पण?
तुम्हाला जीविताची भीती वाटते? तुमचे मिस्टर कुणाल किंवा तुमच्या कुटुंबियाला काही धोका वाटतोय?
हो, धोका वाटतोय, कारण की त्यांनी धमकी वगैरे दिली. जर समजा कुठेही काही आमचं गाडीचं ऍक्सिडेंट वगैरे झालं किंवा काही पण झालं, त्याच्यात वाबळेंचाच हात असणार कधीही.
आता हे उपोषण आणखी किती दिवस चालेल किंवा नाहीच याचा काही मार्ग निघाला तर पुढची काय भूमिका राहील?
नाही, आता सध्याला मी 5 तासाचं उपोषण करते, नंतर मी आमरण उपोषण करेल.
अच्छा, एकंदरीतच तुम्ही या मुद्द्यावरती ठाम असल्याचं दिसतंय, परंतु सध्याची तात्कालिक सगळ्यात प्रथम मागणी जी मंजूर होऊ शकते अशी कोणती मागणी सांगा?
रात विठ्ठल लॉन्सच्या समोरचं अतिक्रमण हटवण्यात यावे आणि विठ्ठल लॉन्सचे सगळे डॉक्युमेंट्स हे चेक करण्यात यावे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निखिल वाबळे आणि त्याच्या साथीदारांना अटक करून मुख्य अधिकारी साहेबांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. का हे सर्व नगरपालिकेच्या आवारात घडले म्हणून मुख्य अधिकारी म्हणून त्यांची जबाबदारी आहे का निखिल वाबळेवरती गुन्हा दाखल करण्याचा.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोलीस स्टेशन ते तक्रारी वाढणं हे प्रकार झाले नसते, परंतु या ठिकाणी केवळ राहाता नगरपालिकेतील या अधिकाऱ्यानं या ठिकाणी त्याचं नाव सुद्धा टाकलेलं नाही. नाव टाकलं पाहिजे, नाव टाकत नाही. 2-3 दिवसापूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की कोणत्या अर्जाला काय उत्तर दिलं हे वेबसाईटवरती प्रकाशित करा, परंतु माहिती अधिकार कायद्यालाच राहाता नगरपालिकेत ठेंगा दाखवला जातोय, केराची टोपली दाखवली जाते. हे अतिशय निषेधार्ह आणि निंदनीय कायदा मोडणारी बाब आहे. त्यामुळं कुणाल शिंदे या कुटुंबाने केलेल्या उपोषणाला 100% जबाबदार इथलं नगरपालिका प्रशासन आणि हा जनमाहिती अधिकारी आहे. कारण वैभव लोंढे हे येथील प्रथम अपिली अधिकारी आहेत. ह्या जनमाहिती अधिकाऱ्याने माहिती दिल्यानंतर किंवा नाकारल्यानंतर प्रथम अपील 30-45 दिवसात करायचं असतं, ते अद्याप करणं कदाचित बाकी आहे ना?
नाही, मी केलेलं आहे, मी अपील केलेलं आहे प्रथम, पण त्याच्यावरती मला अजूनपर्यंत मुख्य अधिकारी साहेबांनी एवढंच सांगितलं या उत्तरामध्ये.
अपील केलंय,
मला काल हे पत्र देण्यात आलं, त्याच्यामध्ये फक्त एवढंच सांगितलंय का मी पुढील तपास चालू आहे आणि मी त्याच्यावर कारवाई करणार, तुम्हाला पत्र देणार. मला कोणती तारीख डिक्लेअर केलेली नाही.
तारीख दिलेली नाही, कारण या नियमामध्ये प्रथम अपीली अधिकाऱ्याला 30-45 दिवस असतात, त्यामुळं कदाचित ते उत्तर देतील.
30-45 दिवस.
परंतु जो जनमाहिती अधिकारी आहे ज्याने हे उत्तर दिलेलं आहे हे अतिशय बोगस पद्धतीने उत्तर दिलेलं आहे. CCTV बंद आहेत हे तर अतिशय गंभीर बाब आहे, कारण या राहाता शहरामध्ये अनेक अपघात घडतात, वेळप्रसंगी मर्डर झालेले आहेत, लोकांना मृत्यू आलेले आहेत. त्यामुळे राहत्यातले CCTV हे काही शोकेसची वस्तू आहे का किंवा ते विनाकारण बसवलेत की काय, याचं उत्तर देखील नगरपालिकेच्या या जनमाहिती अधिकाऱ्यानं देणं महत्त्वाचं आहे. गॉडफादर मीडियासाठी प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, राहाता बाजार राहाता.